तुमचंही होणार नाही. आम्हाला माहिती आहे की घरामध्ये काय वस्तू नसतात. ज्याचं घर पाण्याखाली जातं त्याला माहिती राहतं की माझं काय, म्हणजे जेव्हा लग्न केल्यानंतर आपण नवीन संसार सुरू करतो तसं पुराच्या पाण्यातून जर एखाद्या घरात घुसलं तर त्याला परत नव्याने संसार उभा करावा लागतो. म्हणजे घरातलं आपण जरी म्हणलं आम्ही स्थलांतरित केलं होतं, आम्ही सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवलं होतं, परंतु आपण सगळ्या वस्तू घेऊन जाऊ शकत नाही. त्या दृष्टीने जे तुम्ही 8 दिवसापासून ज्या वेदना भोगत आहात किंवा जे तुम्हाला त्रास होत आहे याचा आम्हाला एक ही आहे, म्हणजे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. वेळोवेळी आम्ही तुम्हाला येऊन सांगितलेलं आहे, पुराच्या परिस्थिती माहिती दिलेली आहे, तुम्ही पण त्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. पण पोलीस प्रशासन सदैव तुमच्या पाठीशी राहील आणि आज या ठिकाणी जे पोलीस प्रशासनाकडनं पूर्ण फुलाची पाकळी दिली आहे त्याचा आपण स्वीकार करावा.
इथे बसलेले सगळेजण, मला एक दोन गोष्टी फक्त सांगायच्या आहेत. फक्त ज्ञानेश्वर उदार, माझे मित्र ज्ञानेश्वर उदार, पोलीस स्टेशन प्रभारी, कामठी पोलीस स्टेशन, यांनी त्यांच्या मनामधल्या ज्या भावना सांगितल्या की या समस्येचा आवाका आम्हाला समजू शकत नाही, है ना. पण आम्ही अशाच गावामधलेच मुलं आहोत, अशाच गावामध्ये बालपण गेलेले आहे, त्यामुळे अशा पद्धतीनं पूर परिस्थिती या गोष्टी बऱ्यापैकी जवळून बघितलेल्या आहेत. माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्या अनुषंगाने आमची टीम, तुम्हाला सगळ्यांना गावकऱ्यांना जाणीव असेल की आम्ही जवळपास 24 तास जेवढा वेळ शक्य आहे तेवढा वेळ करायचा प्रयत्न करतो. आणि जसं ज्ञानेश्वरने म्हटलं की याच्यानं तुमचं दुःख किती कमी होणार आहे हे सांगू शकणार नाही, मात्र आम्हाला याची जाणीव आहे आणि त्या भावनेमधून आम्ही प्रयत्न करतोय. कोणी टाळ्या वाजवू नका, असं टाळ्या वाजवण्यासाठी हे ओकेजनच नाहीये, लक्षात आलं? काही गोष्टीची जाणीव आहे म्हणून आम्ही इथे यायचा प्रयत्न केला. आता पलीकडे गेल्यानंतर बघितलं की बरीचशी घरं पाण्याखाली आहेत. ह्याच्याबद्दल सांगणं कठीण आहे, कारण मी कधी अनुभव केलेला नाही. मात्र प्रशासनाचा भाग म्हणून एक सांगू इच्छितो की ज्या काही समस्या असतील त्या कम्युनिकेट करा. शासकीय माध्यमातून ज्या काही योजना असतील तर माननीय गृहमंत्री सर आणि सर्व मंत्री महोदय या परिस्थितीचा त्याने आढावा घेतला आणि या योजना ज्या आहेत त्या पोहोचवण्याचा ते 100% प्रयत्न करतील. त्याच्या पलीकडे जाऊन समाजामध्ये जे दानशूर लोक आहेत ज्यांना डोनेट काही गोष्टी करायच्या आहेत त्यांना या निमित्ताने मी आवाहन करतो की काही संपर्क केला तर आम्ही फॅसिलिटेट करू, म्हणजे तिथं शेवटच्या घटकापर्यंत जायचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर प्रशासनाचे सर्व विभाग, महसूल प्रशासनाचे सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि ग्रामविकास खातं, थोडक्यात ग्रामविकास खातं, आरोग्य खातं आणि सर्वजण. आता या ठिकाणी उल्लेख कोणाचा राहिला असला तरी आपण समाजाचा भाग म्हणून जबाबदारी आणि कर्तव्य म्हणून काही गोष्टी 100% योगदान देऊन करणं अपेक्षित आहे. जसं आता माझ्याकडे आता मोहोळ पोलीस स्टेशन, कामती, मंद्रुप आणि सोलापूर तालुका, 4 पोलीस स्टेशन पोलीस प्रशासनाचा भाग म्हणून मी प्रभारी म्हणून सध्या काम करतोय समजा. तसं तुमच्या गावासाठी इथल्या कुठल्याही माणसाचा काही प्रश्न असेल, ज्ञानेश्वर, मी तुम्हाला आदेश म्हणण्यापेक्षा सांगतो की त्यांना मदत करायचा प्रयत्न प्रशासनाचा भाग म्हणण्यापेक्षा माणूस म्हणून आपण करणं गरजेचं आहे. आणि या भावनेने आम्हीच नाही तर मला वाटतं सगळं प्रशासन काम करते, म्हणजे महसूल असेल, अन्य कुठलंही प्रशासन असेल, सर्वजण या भावनेने काम करतात. जी समस्या आहे ती खूप मोठी आहे. विठ्ठल चरणी एकच प्रार्थना करतो, सिद्धेश्वर चरणी एक प्रार्थना करतो, तुळजाभवानी आईच्या पायाजवळ प्रार्थना करतो की हे संकट लवकर संपू दे. आणि तुम्हाला जसं आपण दुसरं महायुद्ध झालं होतं ना, वाचलं असेल कोणीतरी, दुसरं महायुद्ध झालं, अणुबॉम्ब टाकले होते. अणुबॉम्ब कुठे टाकले? Hiroshima, Nagasaki. अणुबॉम्बचं नाव काय होतं? लिटल मॅन आणि फॅट बॉय. त्याच्यानंतर जपानची राख झाली. काय झालं? राख झाली जपानची. पण राखेतून जपान आज एक जगातला 3 नंबरची इकॉनॉमी असणारा देश आहे. तर आता हे प्रेरणादायी, ह्यातून प्रेरणा आपण घेतली पाहिजे, मोटिवेशन घेतलं पाहिजे आणि आपण सर्वजण एकत्र मिळून प्रयत्न करूया. मी असं म्हणत नाही तुम्ही करा, मी म्हणतोय आपण मिळून प्रयत्न करू. या प्रामाणिक भावनेतून जे काही मी व्यक्त केलं, मला वाटतं की तुम्ही याच्यामध्ये उभे राहाल. आम्ही सगळे जण सोबत आहोत. आपण सर्वजण मिळून याच्यातून बाहेर यायचा प्रयत्न करू, असं म्हणून विठ्ठलाचं नाव घेऊन थांबतो. जय हिंद.
ही कोण आहे? शिवा कोण आहे? शिवा आहे का? शिवाला बोलवा. शिवा कोरे, शिवा कोरे, पुढे पुढे पुढे.
मॅडम तुम्ही घ्या आता, तुम्ही धरा. थांबा मॅडम धरते, थांबा
आले आले आले, शिवा आले. बघा इथे. ए शिवा इकडे.
सगळ्यांनी बसून घ्या खाली. सर्वांना विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसून घ्या. समोर समोर.